नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे या नवीन व्हिडिओमध्ये. कापूस उत्पादक शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात. चॅनल जर सबस्क्राईब केलं केलं नसेल तर नक्की करा. कपाशीमध्ये जर सिलिकॉनचा वापर करण्यात आला तर याचे अनेक फायदे शेतकऱ्यांना पाहायला मिळू शकतात. संशोधनामधून असं सिद्ध झालं आहे. सिलिकॉन जमिनीमध्ये जर आपण पाहिलं तर 28% सिलिकॉन असते, परंतु हे उपलब्ध स्वरूपाचं नसते, पिकांना हे अवेलेबल नसते, पिकांना हे ग्रहण केल्या जात नाही. अशा स्थितीमध्ये सिलिकॉन जर चा पुरवठा जर आपण पिकांना केला तर याचे अनेक फायदे आपल्याला पाहायला मिळतात. हा पुरवठा आपण फवारणीमधून किंवा खताच्या स्वरूपात करू शकतो. सिलिकॉनचे काय फायदे आहेत बघा. सिलिकॉनचा जर आपण वापर केला तर पिकाला जे नत्र, स्फुरद व पालाश आहेत यांची उपलब्धता सिलिकॉनमुळे वाढते. जवळपास 20 ते 30% या घटकांची उपलब्धता पिकांना वाढू शकते जर आपण सिलिकॉनचा वापर केला तर. संशोधनामधून आपल्याला असं समजते की सिलिकॉनचा वापर केल्यामुळे 100 किलो नत्र, 27 किलो स्फुरद आणि 19 किलो पालाश पिकाला मिळते प्रति हेक्टरी. हे प्रमाण प्रति हेक्टरीमध्ये सांगण्यात आलं आहे. सिलिकॉनच्या वापरामुळे पिकाची प्रतिकारशक्ती वाढते. प्रतिकारशक्ती वाढते म्हणजे जे वेगवेगळे रोगांना आपलं पीक बळी पडते त्या रोगांप्रती लढण्याची पिकाची ताकद वाढते. करपा, मर व तांबेरासारख्या रोगांचा प्रमाण आपल्याला कमी पाहायला मिळते ज्यावेळी आपण सिलिकॉनचा वापर करतो आपल्या पिकावरती. किडीचाही प्रादुर्भाव कमी होतो. किडीचा प्रादुर्भाव कसा कमी होतो? ज्यावेळी आपण सिलिकॉनचा वापर करतो त्यावेळी आपल्याला असं पाहायला मिळते की सिलिकॉनच्या वापरामुळे आपलं जे पीक आहे याचं जे पान आहे, उदाहरणार्थ आपण बघूया की हे लीफ आहे, हे आपलं पान आहे कपाशीचं. या पानावरती एका प्रकारचं आवरण तयार होते. थोडक्यात सांगायचं झाल्यास तर याची जी पेशी भित्तिका असते येथे एक आवरण तयार होते, संरक्षक कवचसारखं असते हे. आणि हे आवरण तयार झाल्यामुळे मावा, तुडतुडा, फुलकिडा व पांढरी माशी तसेच जी अळी आहे याचा जो प्रादुर्भाव या पिकावर होतो या प्रादुर्भावामुळे नुकसान कमी होऊ शकते. सिलिकॉनच्या वापरामुळे आपल्याला पिकावर जे बायोटिक व अबायोटिक स्ट्रेस असते म्हणजे जैविक व अजैविक ताण असते, या ताणाला सहन करायची ताकदसुद्धा पिकांची वाढते. बघा आता प्रयोग जे वेगवेगळे प्रयोग झालेले आहेत किंवा वेगवेगळे संशोधन या सिलिकॉन आणि कपाशीवर झालेले आहेत याच्यामधून आपल्याला काय माहिती पाहायला मिळते. जर आपण सिलिकॉनचा वापर आणि सिलिकॉन व बोरॉनचा वापर जर आपण केला, फवारणीच्या माध्यमातून केला आणि बोंडे पोसवण्याची अवस्था म्हणा किंवा ज्यावेळी फ्लावरिंग स्टेजमध्ये हे पीक असते त्यावेळी सिलिकॉन आणि बोरॉन एकत्रितपणे या पिकाला दिलं तर अशा स्टेजमध्ये आपल्याला याचं उत्पादन वाढलेलं पाहायला मिळते आणि जे धागा असते याची जी लेंथ असते ते मजबूत असते, म्हणजेच धागा कणखर निघते, स्टेबल लेंथ याची मजबूत होते.
एका संशोधनामधून अशी आपल्याला माहिती मिळते, जर प्रति हेक्टरी 175 किलो आपण सिलिकॉनचा वापर केला तर या वापरामुळे आपल्याला 16% पात्यांचं प्रमाण वाढलेलं पाहायला मिळते. 16% झाडावरील जे पाते आहे त्यांचं प्रमाण वाढते आणि याचाच आउटपुट म्हणजेच रिझल्ट आपल्याला असं पाहायला मिळते की 15% उत्पादनसुद्धा वाढते. प्रयोगामधून आपल्याला हेही समजते की जर सिलिकॉनचा आपण वापर केला तर याचे काय फायदे आपल्याला पाहायला मिळतात. बघा, जे सरकी आहे सरकीचं प्रमाण वाढते, जे रुई आहे रुईचं प्रमाण वाढते, जे बायोमास आहे, आता बायोमास काय असते, एक पूर्ण वस्तुमान आहे. उदाहरणार्थ हे पूर्णच्या पूर्ण जे आपलं झाड आहे याचं पूर्णच्या पूर्ण जे वस्तुमान आहे हे वस्तुमानसुद्धा वाढते. वस्तुमान वाढते म्हणजे थोडक्यात समजून घ्यायचं असेल, बायोमास वाढते म्हणजे काय होते. उदाहरणार्थ जर या पूर्ण झाडाचं वजन जर आपण केलं, ते वजन जर आपल्याला 100 किलो भरलं, मी उदाहरण सांगत आहे, एका झाडाचं वजन 100 किलो निघू शकत नाही, उदाहरणार्थी सांगत आहे, किंवा 100 ग्रॅम निघलं, अशा स्टेजमध्ये ज्या स्टेजमध्ये आपण त्याला सिलिकॉन दिलेलं नाही आहे, परंतु जेव्हा त्याच्यावर आपण सिलिकॉनचा वापर केला आहे तर येथे आपल्याला 10% ते वाढलेलं दिसते. 10% आपल्याला त्याचं वस्तुमान वाढलेलं दिसते. वस्तुमान वाढलं म्हणजेच आर्थिक उत्पन्नसुद्धा वाढलेलं दिसते, त्याची सरकी वाढलेली दिसते, त्याच्यातून मिळणारी रुई वाढलेली दिसते आणि डायरेक्टली इनडायरेक्टली म्हणजे सांगायचं झाल्यास त्याचं उत्पादन आपल्याला उत्पादनामध्ये आपल्याला वाढ पाहायला मिळते. तर असा हा महत्त्वाचा घटक आहे सिलिकॉन. सिलिकॉनचा वापर आता शेतीमध्ये वाढत आहे, स्पेशली कापूस या शेतीमध्ये वाढत आहेत. सिलिकॉनयुक्त खतेसुद्धा बाजारात आहेत, सिलिकॉनयुक्त PGR म्हणजे प्लांट ग्रोथ रेग्युलेटरसुद्धा बाजारात आहेत आणि याचा वापर आता कपाशीवर होत आहेत. व्हिडिओमध्ये एवढंच.